Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये असलेली trending साडी, जी की शिफॉन फॅब्रिकमध्ये आहे. सिमरी लुक तुम्हाला या साडीचा बघायला मिळेल. याची बॉर्डर खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह आहे. साडी ही पूर्णतः प्लेन आहे, बट साडीची बॉर्डर खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह आहे, जी की अप्रतिम अशी हिची बॉर्डर दिलेली आहे. टिकली वर्कमध्ये अगदी एम्ब्रॉयडरी वर्क केल्यासारखं इथे तुम्हाला बघायला मिळेल. सो या साड्या सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत आणि यामध्ये कलरसुद्धा खूप युनिक दिलेले आहेत. सो ही साडी अगदी अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला मिळत आहे, फक्त आणि फक्त नऊशे रुपयामध्ये, फ्री शिपिंग. जर तुम्हाला ही साडी हवी असेल तर तुम्ही कलर्स बघा आणि कुठला कलर आवडतो आहे ते नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्हाला इझिली होम डिलिव्हरीही मिळून जाईल. स्क्रीनवर मी एक नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. जर साडी आवडलीच तर त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, स्क्रीनशॉट सेंड करा, इझिली होम डिलिव्हरी ही तुम्हाला मिळून जाईल. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. So या विषयामध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.